हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. हा संपूर्ण श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असून सोमवार हा जो आहे तर तो भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे या दिवशी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा करत असतो. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केली तर भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण चार श्रावण सोमवार असणार आहेत आणि यामध्ये पहिला श्रावण सोमवाराची शिवामूठ असणार आहे ते म्हणजे तांदूळ. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. आता हे तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हे तांदूळ आपल्याला अखंडच अर्पण करायचं आहे, म्हणजे तांदूळ घेताना कुठेही फुटलेले तुटलेले तांदूळ घेऊ नका. चांगले अखंड तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला शिवामूठ म्हणून घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत, तरच आपल्याला त्याचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या पहिलाच श्रावण सोमवार असून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्री सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन पुढील तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. आता का करायची आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही ऐकलं असेल की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्नपूर्णाचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणजेच माता पार्वती करत असते. म्हणून दररोज तिची आपल्या घरामध्ये पूजा केली जाते. आणि जो श्रावण सोमवार आहे तर तो भगवान महादेवांच्या सोबतच माता पार्वतीला देखील समर्पित असतो. आणि म्हणूनच आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची मूर्ती करावी आणि तिला प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, की मी जो काही स्वयंपाक करत आहे तर त्यामध्ये रुची येऊ दे किंवा माझ्या घरातून कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य हे कधीही वाया जाऊ देऊ नको किंवा खाल्लेल्या अन्नातनं कोणत्याही प्रकारची विषबाधा किंवा बाधा जी आहे तर ती होऊ नये. तर यासाठी जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून दिली जाते. आणि म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. तसे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरातील अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, पण प्रत्येक दिवशी आपल्याला जर शक्य होत नसेल पण तर तेव्हा आपण विशिष्ट तिथीवरती अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, जेणेकरून आपल्या घरावर अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी ही वास करत असते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध आणि गंगाजल आणि बेलपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा किंवा सायंकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरासमोरच बसायचा आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही दुधाने किंवा पाण्याने करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक खोलगट अशी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू लावून त्यावर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना तुम्ही दोन पद्धतीने अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी तुम्ही हे जे तांदूळ आहे तर ते घेऊन मस्तकावरती अन्नपूर्णेच्या अर्पण करायचे आहेत किंवा आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट म्हणजे अनामिका आणि जे मधलं बोट असतं तर ते आणि अंगठा या तीन बोटांनी सुद्धा तुम्ही हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकता. तर जर तुम्ही या तीन बोटांनी अर्पण केले तर ते खूप शुभ मानलं जातं, पण म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या तीन बोटांनीच अर्पण करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी पाच बोटांनी अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. आणि हे तांदूळ अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला आधीच प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरं फूल असेल तर आवर्जून अर्पण करा किंवा लाल फूल अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तसेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि ते आपल्याला परत कधीच कुठेही खर्च करायचं नाही. तर हे नाणं नेहमी तुमच्या पर्समध्ये असेल तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आकर्षित होईल. पैसे येण्याचे जे मार्ग आहेत तर ते मोकळे होतील. त्याचबरोबर हे जे तांदूळ असणार आहेत आपण अर्पण केलेले त्यातले थोडे तांदूळ तुम्हाला काढून तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडे तांदूळ हे तुम्हाला चिमण्यांना टाकायचे आहेत आणि बाकीचे उरलेले तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला तसेच ठेवून त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच ठेवायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळामध्येच असावी, ती तशीच ठेवणे, कारण ती अन्नाची देवी मानली जाते आणि तांदूळ जे आहे तर ते अतिशय पवित्र धान्य आहे आणि म्हणून या तांदळाचा उपयोग जो आहे तर तो आपण पूजेमध्ये करत असतो. सर्व देवी देवतांना तांदूळ अर्पण केले जातात, ज्याला अक्षदा असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणून ही मूर्ती तशीच तांदळामध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅसची पूजा करायची आहे. गॅसला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. एक स्वस्तिक तिथं काढलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. ही सेवा आहे तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की करून पहा. या सेवेने तुम्हाला तुमच्या घरामध्ये नेहमी माता अन्नपूर्णा प्रसन्न राहील. तिच्या आशीर्वादाने घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. अन्नपूर्णा देवी प्रसन्न असली की स्वतःहून देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कसलीच कमतरता ही आपल्याला जाणवत नाही.
आपल्या घरामध्ये पैसा किंवा संपत्ती येण्यासाठी आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा घरामध्ये आपण अशा काही छोट्या मोठ्या सेवा करतो, उपाय करतो ना, तर तेव्हा आपलं घर जे आहे तर ते सुख, शांती आणि समृद्धीने भरून जात असतं आणि त्यामुळे आपोआपच आपल्याकडे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.